नमस्कार, मी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि जुने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय विजय केनवडेकर यांच्या घरी आलेलो आहे. आम्हाला असं माहीत पडलं की या घरामध्ये काल सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आले होते आणि मी जो सातत्याने सांगतोय की ते आल्यानंतर काय काय होतं, तर त्याचं उदाहरण तुम्हाला मी आता देणार आहे. हे बंड्या सावंत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जुने. इकडे बंड्या सावंत इकडे. हे बघा, विजय केनवडेकर, हे विजय केनवडेकर. आणि तुम्हाला पैसे दाखवतो. या तुम, तुमचं घर आहे, तुम्ही ते पैसे कुठे ठेवले ते दाखवा.
कुठे माझ्या इथे तर
सर हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे आहेत ते बघा. इकडे आहे, इकडे हे बघा, इकडे हे पैसे, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे हे आता शिडीने पाच दहा मिनिटापूर्वी इकडे आलेले आहेत. आणि हे ह्यांचं घर, हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते, ते त्यांची निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे. हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे. आता या
सर, हे सर माझे पैसे आहेत ते माझ्या ब- ह्याच्यातले आहे, म- माझ्या बिल्डिंगच्या बिझनेसमधले आहेत.
कसले कुठले दाखव, प्रूव्ह करा.
हां, आहेत ना.
तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागणार.
हो
निवडणूक आयोग अधिकाऱ्याला फोन लाव आणि पी आयला फोन लाव, सगळ्यांना फोन लाव, पत्रकारांना बोलो.
बोलो ना, पत्रकार पत्रकारांना बोलो.
तुम्ही तुमच्या बिझनेसचे आहे ते तुम्हाला प्रूव्ह करायला लागणार.
हो
तुम्हाला केनवडेकर साहेब हे सिद्ध करावं लागेल. माझं काय म्हणणं नाही, हे कसं सिद्ध कराल?
हो, नाही करतो मी, सिद्ध करतो.
तुम्हाला पेमेंट कोणी दिली एवढी मोठी कॅश एका दिवसात, निवडणुकीच्या काळातच कशी दिली, हे सगळं तुम्हाला सिद्ध करावं लागेल.
हो हो,
<clears throat> लक्षात घ्या, तुम्ही याच्यात भरडले गेलात कारण का नको त्या विषयामध्ये तुम्ही पडलात. हे अशा निवडणुका तुम्हाला काढायच्या आहेत तर मग कठीण आहे. मी कालपासून किंवा मागच्या काही जीव भारतीय जनता पक्षामध्ये आहे वगैरे सगळं ठीक आहे, पण ही निवडणूक लढायची पद्धत नाही, अजिबात नाही. हे जर तुम्हाला करा, हे कसल्या निवडणुका आपण लढवतोय मग? आणि असे प्रकार मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, असे प्रकार malvan मध्ये किमान दहा ते अकरा तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहोत. त्यांनाही ते काय कारवाई करतायत तेही मला बघायचं आहे. ते बघितल्यानंतर आम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहोत हे आम्ही इकडे अधिकारी आणि पत्रकार आल्यानंतर आम्ही त्यांच्या समोर हा सगळा विषय ठेवणार आहोत. जे होईल ते आता पत्रकारांसमोर होईल आणि अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांसमोर.
काय नाही, आमदार साहेब त्याच्या पैसे दिलेले दिसतं त्याच्यासाठी पोलिसांकडे
नाही बसलेला
आपली बिल्डिंग आहे त्याच्यामुळे म्हणजे असं इकडे. हो होय साहेब, परत सांगतो मी कोण तरी सांगतो. अरे आमदार साहेब इले, निलेश साहेब इले. अरे हो, हॅलो, अरे खरंच इले असं काय मस्करी कशात सांगतो? हो.
लावा तुम्ही सगळ्यांना फोन लावा, बोलून घ्या, हे सगळ्यांसमोर झालं पाहिजे.
फेसबुक काय फेसबुक पे लाईव्ह गेलो ना.
पत्रकारांना फोन कर.
हो केलं.
लाईव्ह चालू आहे.
हो.
आपण रूममध्ये जायच्या अगोदर हे महाशय ते पैसे लपवायचा प्रयत्न करत होते. ते आता फार सोबर दाखवतायत, फार डिसेंट दाखवतायत, पण हा जो आहे तू इकडे तर तुझा चेहरा दाखव बाबा, तू लपवत होता पिशवी आणि यांचा चेहरा हे बॅग लपवत होते. माझी खात्री आहे इकडे, माझी खात्री आहे की अजून कदाचित असावे ते. आता पोलीस तपासामध्ये जे काय होईल ते होईल. माझी खात्री आहे की जवळपास अजून असावे, किती आहेत ते मला माहीत नाही. ही पहिली बॅग तुम्हाला मी दाखवलेली आहे. योग्य ती कारवाई जेव्हा पोलीस करतील तेव्हा बाकीचं आपल्याला कळेल नेमकं किती काय आहे ते. पण हे विटनेस टू क्राईमच नाही, हे पुरावा नष्ट करण्यासाठी पण ह्यांच्यावर केस आम्ही टाकणार आहोत की हे पुरावा नष्ट करण्यासाठी तिकडे ते सगळं सामान हात लावण्यामध्ये ह्यांचा हात आहे. म्हणून बंड्याजी सावंत मी तुमचंही नाव टाकणार आहे. तुम्ही जे करत होतात तुमचंही एफ I R मध्ये मी नाव टाकणार आहे.
सर तुम्हाला देऊ की सगळ्यांना येईपर्यंत वाट बघू?
येत आहे, येत आहे.
माझी विनंती अशी आहे की तुम्हीच जाऊन ती बॅग बाहेर घेऊन, कोणाच्या बेडरूममध्ये कॅमेरा नको, तर तुम्हीच जाऊन बॅग बाहेर घेऊन या, म्हणजे ती शूटिंग करता येईल.
करून घे.
कैप्शन आ रहा है उसमें देखो ना.
त्यांचं.
त्यांचं नाव आहे, त्यांचं नाव आहे.
कुछ नहीं आ रहा है ना. हम्म, एक बार बड़ा करो ना माउस साइड से.
ते रवी चव्हाण साहेबांचा चेहरा मी घेतो.
हो हो.
हॅलो.
ते जगताप साहेब कुठपर्यंत आले बघ.
सांगते
हो, जरा दोन मिनिटं त्यांना बाहेर जायचं. कॅमेरा या. हा या या या.
तुला ते पैसे याच्यामध्ये बँकेत भरायला पाहिजे, पट्टी भरलेली के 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 बिल्डरमध्ये भरायला
लोन चांगला करतोय मामा.
तुला सांगून भरायला नाही.
काय ढोंग करतो के के बिल्डर.
माझी सर फर्मच आहे के के बिल्डर.
साहेब मी साहेब मी फक्त तोंड धुवायला आम्ही येतो.
माझी के के बिल्डर माझी के के बिल्डर फर्मच आहे.
हो, मला सगळं माहिती आहे तुम्ही कधीपासून. असू दे ना, दुबईपर्यंत असू दे, आहे ना, आहे ना.
आहे का? आहे ती आहे, मी सांगतो माझी आहे.
तुम्हाला ते मला कशाला सांगताय? तुम्हाला ते अधिकाऱ्यांना दाखवावं लागेल, पुरावा दाखवावा लागेल.
सांगतो ना मी निवडणूक सांगणार हो, दाखवू ना मी सगळं दाखवतो, शंभर टक्के दाखवतो. आजपर्यंत मी प्रामाणिक राहिलो, ह्याच्या पुढेही मी सर प्रामाणिकच राहणार.
तुमचं किती, तुम्ही जेवढं आवाज वाढवाल, मी अजूनपर्यंत आवाज वाढवलेला नाही.
नाही सर, मी नाही, मी साहेब तुमच्यावर
हे बरोबर नाही, ही निवडणुकीची पद्धत बरोबर नाही.
मी साहेब नाही तुमच्यावर
हे पैसे कुठून आले? खालपासून माझा कॅमेरा चालू होता. विजय केनवडेकर, मी अजूनपर्यंत गप्प आहे. हा माणूस किती वेळ इकडे, मला सगळं माहिती आहे, मी गप्प आहे. मी चांगल्या भाषेत बोलतोय तुमच्याशी. भाषा आणि आवाज ओढून माझ्याशी बोलायचं नाही. मला सांगता खालपासून शूटिंग घेतोय आम्ही.
योगेशला सांगितलं.
आपले सगळे प्रमुख इकडे आलेले आहेत. मी विनंती करतो बंड्याजी सावंत किंवा विजय केनवडेकर आपल्यापैकी एक ती बॅग बाहेर घेऊन यावी. मला कोणाच्या बेडरूममध्ये जायला आवडत नाही.
नाही करू नये बेडरूम मध्येच आहे.
करा, चला मग, चला चला.